Kopargaon च्या SJS हॉस्पिटलमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. Kopargaon येथील SJS हॉस्पिटलमध्ये 15 मार्च ते 30 मार्च 2025 या कालावधीत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मुतखडा शस्त्रक्रिया तसेच फिजिओथेरपीमधील सर्व तपासण्या मोफत करण्यात येणार आहेत. या शिबिरात सोनोग्राफी 425 रुपयात, सिटी स्कॅन 1500, MRI 2500 विशेष सवलतीच्या दरात करण्यात येणार आहे. एक्स-रे व सर्व प्रकारच्या रक्त तपासणीसाठी 50% सवलत दिली जाणार आहे. मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेण्यासाठी व अधिक माहितीसाठी 96 2383 9000 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन SJS हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रसाद चांगदेव कातकडे यांनी केले आहे. Oscar news साठी Renuka Dhamale सह अथर्व.